सरकारची कमिटी नाही, ते राष्ट्रवादीचे अध्यक्ष. आम्ही कसं विचारलं तुम्हाला, आम्ही काही स्वतः धंदा चालू केला, तुम्ही काही असं घरगुती धंदा गावागाव. ते तुम्ही गटाला द्याले का नाही? मोहम्मदला काय सेपरेट असतात, आमच्या घरचे माणसं येतात समजा त्यांना मग.
आता उदाहरण टाकलं ना ते मशीन.
हो. बबन लक्ष्मण पंडित. माझं नाव बबन लक्ष्मण पंडित. मी वैजापूरचा नागरिक आहे. नाव सांगू का? हे tata कंपनीचं फिल्टर आहे आणि हे चांगलं आहे, चालू आहे आणि आम्ही याचा रोज वापर करतोय. रोज आमच्या घरी पाणी वापरतोय आम्ही याचं आणि शुद्ध पाणी आहे आणि आम्ही पाणी वापरतो म्हणून आम्ही tata कंपनीचे आभार मानतो. धन्यवाद.
मौजे वैजापूर, तालुका जिल्हा hingoli. मी येथील रहिवासी असून माझे नाव शिवाजी नारायण डांगे असं माझं नाव आहे आणि या ग्रामपंचायतला मी पंचायत सेवक म्हणून आहे आणि या ग्रामपंचायतला या tata कंपनीतर्फे हे जे water फिल्टर मिळालेलं आहे, या water फिल्टरमुळं आमच्या गावाचा बराच काही फायदा आहे, कारण एकदम शुद्ध पाणी प्यायला मिळतं आणि लोक पण पाण्याचा शुद्ध प्रकारे असा वापर करत, चांगल्या प्रकारे वापर करत आहेत आणि याच्यापासून बराच काही आजाराला मुक्ती आमच्या गावामधून मिळालेली आहे. म्हणून आमच्या गावावर या tata कंपनीचे उपकार आहेत आणि tata कंपनीला जेवढे धन्यवाद द्यावं ते तेवढे थोडे आहेत.
मी इथं वैजापूर ज्ञानदेव मुंजाजी गाडे. इथं नेहमी tata कंपनीचं पाणी फार शुद्ध आहे. आम्ही नेहमी रोजच्या रोज पाणी पियासाठी नेतो. पाणी गोड आहे म्हणून आम्ही इथून पाणी नेत असतो रोज बी, हे रोज वापरतो. tata कंपनीचं पाणी खूप शुद्ध आहे म्हणून आम्ही नेहमी नेतो. tata कंपनीचे आभार बी मानतो. असं पाणी आम्हाला पहिलं नव्हतं, आता पाणी आम्ही हेच पाणी पियालो आम्ही tata कंपनीचं.
कौतिका गाडे, राहणार वैजापूर, तालुका जिल्हा hingoli.
पाणी नेता का?
पाणी येथून 24 तास नेतो आम्ही.
बरं.